एकोणीसशे शहाऐंशी साली शरद पवार काँग्रेसमध्ये परतले. त्यावेळी काँग्रेसमध्ये गटातटाचं राजकारण सुरू होतं. पवारांनी देखील पक्षात आपले निकटवर्तीयांना पेरण्यास सुरुवात केली. त्यांनी आपले स्वीय सहाय्यक असलेल्या दिलीप वळसे पाटलांना आंबेगाव मतदारसंघातून विधानसभेच्या मैदानात उतरवलं आणि त्यांना जिंकून देखील आणलं. पुढे वळसे पाटलांनी सात वेळा आंबेगाव मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. पवारांनी देखील त्यांना अनेकदा मंत्री केलं, विधानसभेचा अध्यक्ष केलं. कालांतरानं दिलीप वळसे पाटील हे पवारांचे मानसपुत्र मानले जाऊ लागले. मध्यंतरीच्या काळात जेव्हा जेव्हा राष्ट्रवादीच्या फुटीच्या चर्चा व्हायला लागल्या तेव्हा तेव्हा सगळे गेले तरी वळसे पाटील पवारांना सोडणार नाही ही देखील चर्चा व्हायची. पण अजित पवारांच्या बंडात वळसे पाटील सहभागी झाल्यानं अनेकांना आश्चर्याचा धक्काच बसला. आता वर्तमानात येऊन सध्या एक चर्चा कानी येते, ती म्हणजे वळसे पाटलांची मुलगी पूर्वा शरद पवार गटाकडून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. पण या शक्यतेत किती तथ्य आहे त्यावर एक नजर टाकूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. दिलीप वळसे पाटील हे पूर्वा यांना विधानसभेत उतरवण्याच्या पूर्ण तयारीत आहे. याबाबतच्या हालचाली आपल्याला स्थानिक पातळीवर गेल्यावर दिसतील. पूर्वा वळसे ह्या मतदारसंघ पिंजून काढताना दिसत आहे. लोकांच्या भेटीगाठी घेणं, लग्न समारंभाला हजेरी लावणं यातून त्या जनसंपर्क वाढवण्याचा प्रयत्न करतायत. त्या विधानसभेत उतरल्या तर दिलीप वळसे पाटलांसमोर त्यांना निवडून आणण्याचं आव्हान राहील, कारण शरद पवारांनी याआधी आंबेगावात वळसे पाटलांना अडचणीत आणण्यासाठी डाव आखले आहेत. शरद पवारांनी दिलीप वळसे पाटील यांचे निकटवर्तीय समजले जाणारे शरद पाचुंदकर यांना आपल्याकडे ओढून घेतलं, तसंच त्यांना आंबेगाव मतदारसंघाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. वळसे पाटलांच्या विरोधात ताकद देण्याचा प्रयत्न केला. पाचुंदकर हे गेल्या वीस वर्षापासून वळसेंसोबत आहे. शरद पवारांनी त्यांनाच फोडल्यामुळे वळसे पाटलांना मोठी पंचायत झाली. तसंच दिलीप वळसे पाटील यांचं सहकाऱ्यांच्या माध्यमातून मोठं राजकारण आहे. ही गोष्ट लक्षात घेत पवारांनी वळसे पाटलांच्या भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक देवदत्त निकम यांना आपल्या बाजूला केले. आंबेगाव दौऱ्यादरम्यान पवारांनी निकमांचं भरपूर कौतुक देखील केलं होतं. स्वतः पवारांनी कौतुक केल्यानं निकम यांचं मतदारसंघातलं बळ वाढलंय. पवार हळूहळू दिलीप वळसे पाटलांचे जवळचे सहकारी फोडत आहेत आणि ही बाब वळसे पाटलांसाठी कठीण झाली आहे. शिवाय आंबेगावात शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग आहे. लोकसभेनंतर हे स्पष्ट देखील झालंय. तसंच शरद पवार देखील वारंवार म्हणत आलेत की आंबेगावाला झुकतं माप दिलंय. अशातच अजित पवारांसोबत गेल्याने आपल्या मुलीला मतदारसंघातील जनता साथ देणार का याबाबत देखील वळसे पाटलांच्या मनात संभ्रम असणार आहे.
या सर्व अडचणीवर मात करण्यासाठी दिलीप वळसे पाटील पूर्वा यांना शरद पवार गटाकडून लढवू शकतात. तसंच शरद पवार यांना याबाबत प्रश्न विचारला असता मला माहिती नाही, जर असं काही असेल तर स्थानिक नेत्यांशी चर्चा करून निर्णय घेऊ, असं सूचक वक्तव्य पवारांनी केलं. निलेश लंकेंच्या पक्ष प्रवेशापूर्वी देखील पवार असंच काहीतरी म्हणाले होते आणि पुढे काय झालं हे महाराष्ट्राला ठाऊक आहे. तर याबाबत तुम्हाला काय वाटतं? पूर्वा वळसे पाटील लढतील? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.